समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. परळी वैजनाथ हे महाराष्ट्रात मराठवाडा विभागात आहे. येथील प्रसिद्ध वैद्यनाथ मंदिर भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. तर आज आपण या व्हिडिओत प्राचीन वारसा असलेल्या श्री वैद्यनाथ मंदिराचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची प्राचीन आख्यायिका आहे की देव व दानवांनी केलेल्या अमृत मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली होती. धन्वंतरी आणि अमृत ही त्यापैकीच दोन रत्ने होती. जेव्हा दानव अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूने धन धन्वंतरीसह अमृत शिवलिंगात लपवले. दानवांनी जेव्हा त्या शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. पण जेव्हा शिवभक्तांनी त्याला स्पर्श केला तेव्हा त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ हे तेच शिवलिंग आहे. अमृतयुक्त असल्याकारणानेच या ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ आरोग्याची देवता असे म्हणतात. याचे द्योतक म्हणूनच अमृतकुपी नावाचे तीर्थ श्री वैद्यनाथ मंदिराच्या पूर्वेस आहे. अशी मान्यता आहे की हे मंदिर सुमारे दोन हजार वर्षे जुने आहे. या मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी एकूण अठरा वर्षे लागली. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्रीकरणाधिप हेमाद्री यांनी बांधले आहे असे म्हणतात. परंतु याचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी पूर्वेकडून व उत्तरेकडून दगडी पायऱ्यांचे प्रशस्त घाट आहेत. हे मंदिर हेमाडपंथी आणि इंडो आर्यन स्थापत्यशैलीचे एक उल्लेखनीय मिश्रण दर्शविते, ज्यामध्ये गुंतागुंतीचे कोरीवकाम आणि पितळी प्लेटेड प्रवेशद्वार आहे जे सकाळच्या सूर्यप्रकाशात चमकतात. उत्तर घाटाने प्रवेश केल्यास सुरुवातीस भव्य व उंच अशी दीपमाळ उभी आहे. तेथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा अर्धाकृती पुतळा आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या दगडी पायऱ्या व भव्य प्रवेशद्वार ही लक्ष वेधून घेतात. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. या सभामंडपातून वरती जाण्यासाठी एक जिना आहे जो मंदिराच्या शाही अस्तित्वात भर घालतो. मुख्य प्रवेशद्वाराजवळ पर्यटकांना स्थानिक पातळीवर गवाक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका विशिष्ट मिनाराचे दर्शन घडते, ज्यामुळे एक वास्तुशिल्पीय आकर्षण निर्माण होते. सूर्याची किरणे या गवाक्षातून चार दार ओलांडून वैद्यनाथ प्रभूच्या पिंडीवर पडतात.
लाकडी सभामंडपात नंदीच्या तीन मूर्ती आहेत. सकाळचा वृषभ, दुपारचा चंड आणि संध्याकाळचा चैव ही त्या तीन नंदींची नावे आहेत. या तीन नंदींपुढे गणपतीची सुंदर मूर्ती आहे. अशी आख्यायिका आहे की भगवान श्री वैद्यनाथ सकाळी एका नंदीवर, दुपारी एका नंदीवर व संध्याकाळी एका नंदीवर बसून फिरतात. त्यामुळे तीन नंदी येथील मंदिरात आहेत. धन्वंतरी प्रभू श्री वैद्यनाथ यांची दर्शन घेण्याची एक शास्त्रोक्त पद्धती ग्रंथात वर्णन केलेली आहे. सर्वप्रथम प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या पूर्व दिशेला दक्षिणमुखी विनासोंडेच्या श्री गणेशाचे मंदिर आहे. त्यास सिद्धिविनायक म्हणतात. या सिद्धिविनायकास ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र यासह साठ हजार गण पूजन करतात. तो सकल देवतांचा अधिपती आहे. सर्वप्रथम या गणेशाचे पूजन घ्यावे. नंतर वैद्यनाथ मंदिराच्या पूर्वद्वाराने आत प्रवेश करावा व नंदिकेश्वराच्या दोन्ही शिंगाच्या मधून शिवलिंगाला नमस्कार करावा. मग वीरभद्राचे, श्री सोमनाथ, काशी विश्वेश्वराचे, माता पार्वतीचे, तिच्या डाव्या बाजूस दगडी सूर्ययंत्र आहे तर उजव्या बाजूस पूर्वमुखी शिवलिंग आहे. याचे दर्शन घेऊन मुख्य प्रभू वैद्यनाथाच्या शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. वैद्यनाथाच्या अग्निदिशेला अग्नेय देवतेचा वास आहे. वैद्यनाथाच्या दक्षिण भागास यम धर्माचे कायम वास्तव्य आहे. तो आपल्या शक्तीसहित प्रभू वैद्यनाथाची सेवा करतो. नीला, कला, कौशांबा, कौशिकी, माली, माया, कुला, ज्ञांबा या सर्व शक्ती भगवान वैद्यनाथांची सेवा करण्यासाठी दक्षिण दिशेस वास करतात. नैऋत्य दिशेला गंधर्व, यक्ष, भूतगण हे सुद्धा वैद्यनाथांच्या सेवेसाठी वास करतात. पश्चिम दिशेला वरुण देवता आहे. प्रभू वैद्यनाथांची सेवा घडावी म्हणून सरस्वती, कालिंदी, गंगा, यमुना, नर्मदा, शरयू, कृष्णा, वेणी या नद्या गुप्त रूपाने स्वतः प्रभू वैद्यनाथांच्या नित्य जलाभिषेक करतात. जो भक्त लिंगाच्या पश्चिम दिशेस बसून वैद्यनाथांचे दर्शन घेतात त्यांना गंगाभिषेकाचे पुण्य लाभते. उत्तर दिशेला कुबेर देवता आहे. या प्रभू वैद्यनाथांचे जो मनोभावे पूजन करतो त्यास पुनर्जन्म नाही, त्यास मुक्ती मिळते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करता येतो. प्रभू वैद्यनाथांची पिंड ही शालिग्राम पाषाणाची आहे. शालिग्राम हे एक रत्न म्हणून गणले जाते. या शालिग्रामच्या स्पर्शामुळे शुद्ध व पवित्र होते. फक्त याच ज्योतिर्लिंगा क्षेत्रामध्ये शिवलिंगाला स्पर्श करून दर्शन घेण्याची पूर्वापार परंपरा आहे.
समुद्रमंथनातून निघालेले अमृत हे रत्न प्रभू वैद्यनाथांच्या शिवलिंगात सुरक्षित ठेवलेले आहे. त्यामुळे शिवलिंगाचे स्पर्श करून दर्शन घेणाऱ्या भाविकांवर प्रभू वैद्यनाथ अमृताचा वर्षाव करत असतात अशी आख्यायिका आहे. परळी वैद्यनाथ या क्षेत्रामध्ये साक्षात शेषनागाचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात पूर्ण प्रदक्षिणा घेता येते, कारण स्वयंभू असलेल्या शिवमंदिरास पूर्ण प्रदक्षिणा घेता येते, कारण प्रभू वैद्यनाथाचे शिवलिंग हे स्वयंभू आहे. ते अतिशय सतेज, भव्य व प्रसन्न दिसते. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मवीणा घेतलेली काळ्या पाषाणाची देवश्री नारदांची मूर्ती श्री वैद्यनाथांच्या पाठीमागे मंदिर प्रांगणात आहे. हे एकमेवाद्वितीय मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी फक्त परळी येथेच आढळून येते. तसेच मंदिर परिसरात इतर अकरा ज्योतिर्लिंग आहेत, जे केवळ येथील मंदिरातच दिसून येतात. तसेच श्री इंद्रेश्वर भगवान मंदिर येथील नगनारायण पर्वत म्हणजेच मेरू पर्वतावर आहे. हे मंदिर पूर्ण दगडी आहे. फक्त या मंदिरास गारगोटी वीट कुबेर मंदिराच्या दक्षिणेस वैद्यनाथांचे जलनिर्माल्याचे कुंडाच्या वर आहे. ही गारगोटीची वीट मंदिराची खूण आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर मजबूत तटबंदीने सुरक्षित आहे. प्रशस्त प्रांगण आणि लांबच लांब प्रदक्षिणा मार्ग यात्रेकरूंना सोयीस्कर वाटतो. विशेषतः महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात येथे हजारो भाविक एकत्र येतात. मंदिर सणांच्या काळात दिव्य प्रकाशाने उजळून निघते. भव्य सजावट, मंत्रमुग्ध करणारे जप आणि भक्तिभावाने भारलेले वातावरण मंदिराला एक अद्वितीय तेज प्रदान करते. विशेषतः महाशिवरात्रीचा सोहळा सर्वात खास असतो. मंदिराभोवती शोभायात्रा आणि भजन संध्या यामुळे भक्तिमय वातावरण अधिकच पवित्र वाटते. पाडवा, दसरा या दिवशी मंदिरात विशेष पूजा मांडली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मंदिर दिव्यांच्या प्रकाशाने झळाळते. हे सर्व सण मंदिराला भक्ती, श्रद्धा आणि एकात्मतेचे केंद्र बनवतात. परळीला कृतयुगात जयंती क्षेत्र, त्रेतायुगात वैजयंती क्षेत्र, द्वापारयुगात कांतीपुरी व कलियुगात परळी क्षेत्र ही नावे आहेत. पंढरपूर जसे भूवैकुंठ आहे, तसेच श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असलेले या नगरीमध्ये साक्षात भगवान शंकर भवानीसहित त्यांच्या परिवारा देवांच्या सहित वास्तव्याला असल्याने येथे ज्याचा मृत्यू झाला त्या जीवाचा उद्धार झाला अशी मान्यता आहे. म्हणूनच याला भूकैलास म्हणतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. ओम नमः शिवाय.